विधानसभेच्या निवडणुका आता संपलेल्या आहेत. महाविकास आघाडीनं दारुण पराभवाला महाविकास आघाडी सामोरे गेली आहे आणि महायुतीची सत्ता येते हे आता सर्वांना दिसलेलं आहे. आता मुख्य मुद्दा आहे तो मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा आहेत. महायुतीमध्ये कितीही झालं तरी महायुतीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा सुरुवातीला मुख्यमंत्री होईल अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. भारतीय जनता पार्टीचे जितके काही महाराष्ट्रातील नेते आहेत आणि जेवढे आमदार आहेत त्या सर्वांनी एकमुखाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशा पद्धतीची इच्छा व्यक्त केलेली आहे. अर्थात तीन पक्षांचं सरकार आहे. जरी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीला आमदार मिळाले असले, आमदारांची संख्या असली तरीसुद्धा स्थिर सरकार देण्याचा त्यांचं धोरण आहे. आणि याच दृष्टिकोनातून ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळी स्वतः देवेंद्र फडणवीस जे दावेदार आहेत, प्रबळ दावेदार आहेत, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आमचं तीन पक्षांचं सरकार आहे, आम्हाला तिन्ही पक्षांना स्थिर सरकार द्यायचं आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा निर्णय आहे तो तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते घेतील. म्हणून मग राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख नेते अजित पवार, शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे आणि आमची पार्लमेंटरी बोर्ड म्हणजे भारतीय जनता पार्टीची पार्लमेंटरी बोर्ड याच्यामध्ये म्हणजे प्रमुख आहेत हे सर्व ठरवतील आणि जो निर्णय होईल तिन्ही पक्षांचा त्या निर्णयाला सर्व आम्ही बांधील राहू अशा पद्धतीचे स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. तशाच पद्धतीचं स्टेटमेंट एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दिलं होतं. आणि आमच्यामध्ये मुख्यमंत्रीपदावरून रस्सीखेच नाही अशा पद्धतीचा दावा तिन्ही पक्षांनी केला होता. तशाच पद्धतीनं जे काही फॉर्म्युले ठरलेले आहेत तर ते आत्तापर्यंत जे काही अधिकृत सूत्रांच्या हातातून जी काही माहिती मिळाली आहे त्यानुसार महायुतीमध्ये दोन सूत्र ठरलेले आहेत, दोन फॉर्म्युले ठरलेले आहेत. त्याप्रमाणे एक फॉर्म्युल्यानुसार अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटण्यात येणार आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला म्हणजे पहिलं जे मुख्यमंत्रीपद असेल ते भारतीय जनता पार्टीकडे असेल आणि साहजिकच त्यानंतर त्यांच्याकडे जर मुख्यमंत्रीपद आले तर दोन उपमुख्यमंत्रीपद असतील आणि त्याच्यामध्ये एक शिंदे गटाचा आणि एक अजित पवार गटाचा उपमुख्यमंत्री असेल. त्याच्यानंतर पुन्हा अडीच वर्षामध्ये बदल झाल्यानंतर शिवसेनेचा मुख्यमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीला आणि उपमुख्यमंत्रीपद हे अजित पवार गटाला देण्यात येईल अशा पद्धतीचा एक फॉर्म्युला आहे. दुसरा फॉर्म्युला हा 2, 2 आणि 1 अशा पद्धतीचा आहे. म्हणजे 2 वर्ष भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्रीपद, 2 वर्ष शिंदे गटाला मुख्यमंत्रीपद आणि 1 वर्ष अजित पवार गटाला मुख्यमंत्रीपद अशा पद्धतीचा सुद्धा फॉर्म्युला आहे. अर्थात या फॉर्म्युल्याच्या संदर्भामध्ये मतभिन्नता आहे. सगळ्यांनीच याबाबत होकार दिला नाही. सुधीर मुनगंटीवार यांनी तर 2-2-1 हा जो फॉर्म्युला याची चर्चाच झाली नसल्याचं म्हटलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला अडीच अडीच वर्षाची सुद्धा चर्चा झालेली नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी काही लोकांचं मत आहे की पाचही वर्ष भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्रीपद आपल्या ताब्यात घेईल आणि मुख्यमंत्री भाजपचा आणि पाचही वर्ष एक उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचा आणि एक उपमुख्यमंत्री शिवसेना शिंदे गटाचा, अशा पद्धतीच्या फॉर्म्युल्याची सुद्धा चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अजूनही कागदावर उतरवलेल्या नाही आहेत. नेमका मुख्यमंत्री कोण होणार? भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री पहिल्यांदा होणार हे मात्र जरी डिक्लेअर झालं नसलं तरी ते स्पष्टपणे दिसतंय की तसंच होईल. यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पार्टी सोडणार नाही अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडून एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद भोगावं लागेल आणि ते मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का, अशा पद्धतीची टीका टिप्पणी होत आहे. परंतु या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळी सत्ता बदल झाला, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार जाऊन शिंदे शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेली, त्यावेळी त्याच्या अगोदरच्या म्हणजे 2014मध्ये मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस होते. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सुद्धा शिंदे शिवसेनेमध्ये जेव्हा शिंदे शिवसेना भाजपच्या सोबत आली त्यावेळी सुद्धा जो काही फॉर्म्युला ठरला होता त्यावेळी सुरुवातीला असं वाटत होतं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील. मात्र देवेंद्र फडणवीस मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांचे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी उपमुख्यमंत्रीपद भोगलं होतं किंवा त्यांनी तसे पद्धतीची तयारी दाखवली होती. त्याच्यामुळे जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना ते उपमुख्यमंत्री होऊ शकतात, तर देवेंद्र फडणवीस आता जर मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे का उपमुख्यमंत्रीपद घेऊ शकत नाही, अशाही संदर्भामध्ये चर्चा चालू आहे. मात्र आपल्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळावं ही तिन्ही पक्षांची भूमिका आहे. शिवसेनासुद्धा आग्रहीपणे पहिल्यांदा आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये आहेत. मात्र भारतीय जनता पार्टी यावेळी सुरुवातीचं मुख्यमंत्रीपद सोडणार नाही हेही तितकंच खरं.